रसिक मित्र हो, स्त्रीमनाचं अंतरंग उलगडवून दाखवणारी कवयित्री प्रणाली अर्थात राधा यांची अप्रतिम हृदयस्पर्शी अशी कविता मी माझ्यासाठी उरलेच नाही. अभिवाचन उमेश शिंदे. काय केलं कुणासाठी, काय दिलं कुणाला, काय काय केलं कुणासाठी, काय दिलं कुणाला, याचा हिशेब मी कधी धरलाच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. सर्वांचे दुःख जाणले, सर्वांना आपले मानले. सर्वांचे दुःख जाणले, सर्वांना आपले मानले. कुणी मला किती जाणले हे मी जाणलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. काळजी होती साऱ्यांची, काळजी होती साऱ्यांची, त्यांना झालेल्या त्रासाची, त्यांच्या थोड्या थोड्या गोष्टींची. पण पण कुणाला ते पात्र कळलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. दुसऱ्यांसाठी प्रार्थना, दुसऱ्यांसाठी आनंद, दुसऱ्यांसाठी वेदना, दुसऱ्यांसाठी प्रार्थना, दुसऱ्यांसाठी आनंद, दुसऱ्यांसाठी वेदना. स्वतःसाठी मी काही ठेवलेच नाही. स्वतःसाठी मी काही ठेवलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. इतरांना मदत, इतरांना प्रेरणा, इतरांना दिलासा. इतरांना मदत, इतरांना प्रेरणा, इतरांना दिलासा. मी स्वतःला कधी कळलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. सर्वांना पुरता पुरता मी माझ्यासाठी उरलेच नाही. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.